नमस्कार मंडळी, सोहम प्रस्तुत वास्तू ऊर्जा समस्या ते समाधान, पावर्ड बाय चित्रफीत स्टुडिओज या कार्यक्रमात मी कल्पेश कुलकर्णी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, घर घ्यायचंय पण ते घर लाभेल की नाही, किंवा घरात अशा कोणत्या गोष्टी असायला हव्यात ज्याच्यामुळे आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी, त्यासोबतच लक्ष्मी नांदेल. पण आता लक्ष्मी नांदायची झाली तर काम करावं लागेल आणि काम करण्यासाठी जावं लागतं ते वर्किंग स्पेसमध्ये. पण वर्किंग स्पेसची रचना कशी असायला हवी? फॅक्टरीजमध्ये, बँक्समध्ये, शॉप्समध्ये अशा कोणत्या गोष्टी असायला हव्या ज्याने तिथे लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी, महालक्ष्मी, त्यासोबतच त्यावरती जाऊन सुद्धा अनघा लक्ष्मी नांदेल. बघूयात, जाणून घेऊयात तज्ज्ञांकडून. जोरदार टाळ्यांनी आपापल्या घरून का असेना टाळ्यांनी स्वागत करूयात आपले तज्ज्ञ मार्गदर्शक डॉक्टर Mahendra Warekar सर.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, जसं आता मी प्रेक्षकांशी संवाद साधत होतो की वर्किंग स्पेस, वर्किंग स्पेसमध्ये म्हणजे फॅक्टरीज म्हणा, शॉप्स म्हणा, बँकिंग सेक्टर म्हणा, की जिथे आपण काम करतो थोडक्यात, अशा कारखान्यांमध्ये वगैरे वास्तुशास्त्राचा आपल्यावर काय परिणाम होत असतो?
तर याच्यामध्ये नेमकं आपलं काम म्हणजे आपण मागच्या एपिसोडमध्ये जसं बघितलं होतं की आपण न्युमरोलॉजी, वास्तू या सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या आणि आता आपण आलो आहोत की आपलं नेमकं कामाचं ठिकाण कसं असावं, याच्यामध्ये वास्तुशास्त्र फॉलो होतं का, वास्तुशास्त्राचे नियम याही इथे लागू आहेत का, असा आपला प्रश्न आहे.
हम्म. कामाकडे. हम्म, बरोबर. हम्म. हम्म.
तर निश्चितच या सगळ्या गोष्टींवरती वास्तुशास्त्राचे नियम लागू आहेत.
लागू. हम्म.
उदाहरणार्थ एखादी गाडी आपण म्हटलं तर त्या गाडी बनवायला किंवा टोयोटो असेल, महिंद्रा असेल, तर ती बनवायला खूप असे छोटे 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 मोठे पार्ट्स लागत असतात.
हम्म. हम्म. पार्ट्स.
मग त्याचं निर्मिती करणारा कारखाना हा वेगळा असतो. तर त्याच्यामध्ये मेटलशी रिलेटेड असणारे काही स्पेअर पार्ट आले, काही स्पेअर पार्ट फोमशी रिलेटेड आले, काही स्पेअर पार्ट प्लॅस्टिकशी रिलेटेड आले, काही अजून वेगळ्या मटेरियलशी रिलेटेड आले.
हम्म. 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 हम्म.
तर ही सगळी प्रोसेस मशीनमधून जात असते, असेंब्लीमधून जात असते.
हम्म.
तर नेमकी मशीन कुठे असावी, फायर युनिट कुठे असावं, आणि हे सगळं करत असताना जर पाण्याची टाकी लागत असेल, पाणी लागत असेल, तर ती पाण्याची टाकी नेमकी कुठे असावी.
हम्म. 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 कुठे असावे? हम्म.
ते झाल्यानंतर एवढी सगळी प्रोसेस झाल्यानंतर फिनिश गुड बनतो, तो फिनिश गुड नेमका कुठे असावा आणि त्याचं डिस्पॅच प्रॉपर झालं पाहिजे, तर ते डिस्पॅच सेक्शन कुठे असावं.
हम्म. हम्म. बाप. हम्म.
आणि हे सगळं करत असताना त्या फॅक्टरीचा ओनर असतो जो फायनल डिसिजन देत असतो, तर तो त्यांनी कुठे बसलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर अ, त्या कंपनीमध्ये किंवा त्या फॅक्टरीमध्ये एक प्रोजेक्ट मॅनेजर असतो किंवा प्रोजेक्शन करणारा गो मा माणूस असतो, तर त्यांनी कुठे बसलं पाहिजे.
बरोबर. हं. हं.
त्यानंतर सेल्सची टीम असेल, एवढं सगळं बनवलं आणि विक्रीच नाही होत आहे तर पैसे कसे येणार, कन्वर्ट नाही होऊ शकत.
हं. बरोबर. राइट.
तर त्यावेळेस मग सेल्सचा डिपार्टमेंट कुठे असलं पाहिजे, सेल्सचा हेड कुठे बसला पाहिजे, आणि हे सगळी म्हणजे ऑफिसेसपासून तर अगदी डिस्पॅचपर्यंत हे सगळं मॅनेजमेंट केलं जातं आणि ते एका शास्त्राच्या चौकटीमध्ये बसवलं जातं.
हं, हं. असलं पाहिजे. हं. हं. बसवलं जातं.
वास्तुशास्त्राच्या चौकटीमध्ये हे सगळं बसवलं जातं.
हं. हं.
अर्थात इथेही तेच काम करतं. इथे जेव्हा एखादी मशीन चालू होते, इलेक्ट्रिक सप्लायच्या पॉवर्सने किंवा एखाद्या मोटरच्या पॉवरने ती मशीन चालत असते.
हं. हं, हं. बरोबर.
जेव्हा ती मशीन चालत असते तेव्हा तिला ती हॉर्स पॉवर मिळत असते, पण ग्रॅव्हिटी पण काम करत असते ना.
हं.
मग जेव्हा ती ग्रॅव्हिटी पण आपलं काम करत असते, नॉर्थचा पोल जेव्हा आपलं काम करत असतो तेव्हा त्या प्रोसेसला तो इझीनेसमध्ये नेतोय का, तो त्या प्रोसेसमध्ये त्याला सपोर्ट करतोय का, हे बघितलं जातं.
हं, हं. हं. हं, हं, हं. करतोय का?
आणि जेव्हा एखादी मोठी मशीन हे सगळं करत असते तेव्हा त्याला जर अँटी ग्रॅव्हिटी मिळत असेल किंवा अँटी मॅग्नेटिक फोर्स मिळत असेल तर त्या प्रोसेसमध्ये बऱ्याच वेळा अडथळे येतात आणि मग मशीन ट्रिप होणे किंवा प्रोडक्शनमध्ये तेवढं प्रोडक्ट न निघणे किंवा वारंवार त्या मशीनला रिपेरन्स येणे, या सगळ्या गोष्टी घडत असतात.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं. न निघणं. हं.
तर याचा ग्रॅव्हिटीशी पण खूप मोठा संबंध आहे.
संबंध आहे.
बऱ्याचशा अशा इन्स्ट्रुमेंट आहेत की ज्या या मॅग्नेटिक सोर्सच्या पॉवर्सने बऱ्याच वेळा ग्रॅव्हिटीच्या पॉवर्सने मशीनमध्ये काम करत असतात.
हं. हं, हं.
तर ही सगळी जी प्रोसेस आहे, ही सगळी प्रोसेस तुम्ही कशा पद्धतीने मेन ठेवलात याच्यावरती वास्तुशास्त्र खूप मोठ्या प्रमाणात काम म्हणजे आहे आणि ते केलं पाहिजे.
ठेवणं. हं. निर्भर असते. बाप! हं, हं.
त्यामुळे प्रोडक्शन वाढतं, प्रोडक्शन वाढल्यानंतर नॅचरली पैसे वाढतात.
पैसे वाढतात. बरोबर. अ, पण सर बऱ्याचदा वर्किंग स्पेसमध्ये अनेक मोठमोठ्या कंपनीजमध्ये खूप उलथापालथ घडत असते. यामागे काही दोष असू शकतो का वर्किंग स्पेसमधला?
निश्चितच कल्पेश, हे सपोर्टेड शास्त्र आहे.
हं.
हे एक सपोर्टेड एलिमेंट्स म्हणून तुम्ही बघितलं तर याचा तुम्हाला खूप फायदा होतो.
हं.
तर आता आमच्याकडे अशी काही उदाहरणं पण आहेत की काही कंपन्यांची प्रोडक्शन ही कपॅसिटी खूप आहे, पण त्यांना विक म्हणजे प्रोडक्शन कपॅसिटी पण आहे आणि डिमांड पण आहे, पण प्रोसेसमध्ये अडचणी येत आहेत.
हं, हं. हं. हं, हं, हं.
प्रोडक्टच बनवलं जात नाही, प्रॉपर बनवलं जात नाही आहे किंवा त्याच्यामध्ये खूप ड्रॉबॅक्स येत आहेत, रिजेक्शन येत आहे आणि ती मोमेंट होत नाही.
बनवलं जात नाही. हं. हं.
पण डिमांड खूप आहे मार्केटमध्ये. जर त्या प्रोडक्टचं हे म्हटलात तर डिमांड खूप आहे आणि ओनरला पण माहिती आहे की बाबा या आपल्या प्रोडक्टचं मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात डिमांड आहे, पण प्रोडक्शन होत नाही, प्रोसेसमध्ये अडचणी येतात.
हं. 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 हं, हं.
तर निश्चितच यावेळेस आपल्याला वास्तूचा आधार घेऊन यातनं बाहेर पडता येतं.
हं. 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 पडता येत असतं.
हां, का तर एखादं एक उदाहरण आपण घेऊ, मिनरल वॉटरचं आपण उदाहरण घेऊ.
हं. हं. हं.
एखादी मिनरल वॉटर बनवणारी कंपनी आहे आणि तिचं जो स्टोरेज टँक आहे, वॉटर स्टोरेज टँक, त्याला नॅचरल वॉटर ऑलरेडी लागणार आहे कारण रॉ मटेरियल तिचं वॉटर आहे.
कंपनी आहे. हं. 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 हं.
तर ते रॉ मटेरियल जर का त्यांचं फायर एलिमेंटमध्ये आहे, पाण्याची टाकी किंवा हे सगळं फायर एलिमेंटमध्ये त्यांनी स्टोरेज केलं आहे आणि प्रोसेस जिथे त्याला बबल्स घेऊन ते बॉटल बनवणं आणि बॉटल्स बनवून तिच्यामध्ये वॉटर फिलिंग करणं आणि ते पुन्हा प्युरिफाय करून त्याच्यामध्ये फिलिंग करणं, ही जी सगळी प्रोसेस आहे ही समजा नॉर्थ ईस्टमध्ये आहे आणि वॉटर एलिमेंटच्या टँकच्या टँक साऊथ ईस्टमध्ये आहे, म्हणजे अग्निकोणामध्ये आहे, तर निश्चितच हे फाईव्ह एलिमेंट्सचं बॅलन्सिंग डिस्टर्ब होतं आणि यावेळेस तुम्हाला निश्चितच तिथे एरर दिसतात.
हं. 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 बापरे! हं, हं.
म्हणजे तुमचं स्किल असतं, एकदम एक्सपर्ट तिथे काम करत असतात, इक्विपमेंट्स चांगल्या ब्रँडेड कंपनीचे असतात, इक्विपमेंट्सचा प्रॉब्लेम नाही, एम्प्लॉईचा प्रॉब्लेम नाही, तरी पण ह्या इथे थोडाफार पर परिणाम तिथे जा जा लक्षात येतो, हा जाणवतो.
हं. करत असतात. हं. हं. बाप! हं, हं. जाणवतो. हां.
पण जर अशाच पद्धतीने फायर एलिमेंटच्या जागी त्यांनी फायरचं युनिट ठेवलं आणि जर वॉटर एलिमेंटच्या जागी वॉटर tank आणि हे सगळं ठेवलं आणि finish good direct raw material to finish good हे सगळं नॉर्थ वेस्टमध्ये ठेवलं, तर हेच नॅचरल सोर्सच्या आधारे ही कंपनी स्मूथली चालायला लागते.
what हं. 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 हं, हं, हं.
म्हणजे ह्याच्यामध्ये सायन्स आहे, हे मिरॅकल किंवा असं काही नाही आहे, तर याच्यामध्ये प्युअरली सायन्स आहे आणि ते सायन्स जर फॉलो केलं तर निश्चितच तुमच्या वर्किंग प्लेसमधनं पण तुम्ही चांगला आउटपुट काढू शकता आणि त्यातनं चांगली अर्निंग करू शकता.
सायन्स आहे. नाहीये. हां. हं. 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 काढू शकता. वाह! किती व खोल आहे ना हे. म्हणजे आपल्याला कधीच असं वाटत नाही.
हो.
म्हणजे आता मी सुद्धा कंपनीत काम करून झालंय. मग प्रत्येक ठिकाणी अ, जर असा विचार करू लागले सगळेजण, तर खरंच प्रत्येकाला ते यश संपादित करता येऊ शकतं.
हो. हो.
हं.
निश्चितच तुम्हाला नेचर ॲक्चुअली हे याच्यामध्ये पाठी काय आहे, याच्या बॅक साईडला जर तुम्ही बघितलं तर बॅकला आपण काय फॉलो करतोय, तर नेचर फॉलो करतोय.
हं. हं, हं.
तुम्ही नेचरचे रूल्स जर फॉलो केले तर नेचर तुम्हाला सपोर्ट करतात.
सपोर्ट करणार.
हे नेचर जेव्हा आपल्याला माहीत होईल किंवा नेचरचे रूल्स जेव्हा आपल्याला माहीत होतील तेव्हा ॲटोमॅटिकली आपल्याला त्याचा सपोर्ट घेऊन हे डेव्हलपमेंटमध्ये करता येईल.
हं. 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 हं, हं, हं. वाह! वाह! असं वर्किंग स्पेसमध्ये अ, अजून एक गोष्ट खूप बघायला मिळते, की बऱ्याचदा कंपनी खूप मेहनत घेते, शंभर शंभर दोनशे लोकांची, हजारो लोकांची कंपनी आहे, पण इतकी मेहनत करून सुद्धा क्लायंट्सच येत नाहीये. मग प्रमोशन्स केले, बॅनर्स केले, सगळं झालं, घरोघरी प्रमोशन्स झाले, टी व्ही प्रमोशन्स झाले, सगळं, पण क्लायंट्सच येत नाहीये. तर मग अशा वेळेला कंपनीने काय करावं?
दोन गोष्टी असतात. एकदा तर तुमच्याकडे डिमांडच नाही आहे, मार्केट ओव्हरऑल मार्केटमध्ये डिमांड नाही आहे, तर गोष्ट ठीक आहे.
हम्म.
पण जेव्हा मार्केटमध्ये त्या गोष्टी लागत आहेत, हव्या आहेत आणि तुमच्याकडे स्टॉक रेडी आहे आणि तो सप्लाय होत नाही किंवा तो कन्वर्ट होत नाही, तर ज्यांचा पण एक करून बघा आपण, जिथे जिथे स्टॉक जो आहे तो फिनिश गुडचा जो स्टॉक आहे आणि तो सेल होत नसेल तर नॉर्थ वेस्टच्या कॉर्नरला, नॉर्थ वेस्टचा आपल्या फॅक्टरीचा नॉर्थ वेस्ट कॉर्नरला तो फिनिश गुड तुम्ही ठेवा, निश्चितच तुम्हाला त्यातून ऑर्डर्स चालू होतील, सप्लाय चालू होईल, असं आहे.
हम्म. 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 चालू होते. वा, असं आहे.
हो.
अ, पण मग मला असा एक असंच कुतूहलापोटी असा प्रश्न पडतो की क्लायंट्स तर म्हणजे आपण असं समजूयात की एका कंपनीसाठी आपण क्लायंट्स आहोत असं, आणि त्यांनी तुम्ही सांगितलेल्या या गोष्टी केल्या, हे उपाय केले, की मग क्लायंट्सच्या मनावर असा काय परिणाम होत असावा किंवा यामध्ये दुवा काय आहे की इथून आपोआप ती भरभराटी व्हायला लागली?
नाही, याच्यामध्ये ॲक्च्युली याच्यामध्ये विंड एनर्जी, तुम्ही जो माल ठेवताय हे प्रत्येक या आपण आता या स्टुडिओमध्ये बसलो आहोत आणि इथे प्रत्येक गोष्ट एका एका जागेवरती आहे, तर त्या जागेला त्या वस्तूची ग्रॅव्हिटीप्रमाणे एक स्टेबिलिटी आले, एक स्टेबिलिटी आले.
हां. हम्म. हम्म, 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 हम्म.
जेव्हा तुम्ही नॉर्थ वेस्टला तुमचं मटेरियल ठेवता तर तिथला एनर्जी लेवल आहे विंडच्या आधिपत्याखाली, विंड एनर्जी आहे.
हम्म. हम्म.
विंडचा मूळ स्वरूप आहे वस्तू बाहेर नेणं किंवा त्याचं सर्क्युलेशन करणं, तर ते नॅचरली तिथे ग्रॅव्हिटी कमी पड म्हणजे नॅचरली तिथे स्टेबिलिटी कमी येते आणि स्टेबिलिटी कमी आल्यामुळे सर्क्युलेशन वाढतं आणि सर्क्युलेशन वाढल्यानंतर नॅचरली तिथून तुम्हाला फ्लो चालू होतो.
ओके. हम्म. विक्री होणं. हां, हां, हां. हम्म. हम्म. हम्म, चालू होतं.
हो हो.
अ, म्हणजे आता समजा क्लायंट्स यायला लागले असं झालंय, भरपूर लोक व्हिजिट करून जात आहे, आधी जे येतच नव्हते ते ह्या उपायाने आले, पण मग जर यानंतर कन्व्हर्ट होत नसतील, म्हणजे अ, त्याच्या बिझनेसमध्ये रूपांतर होत नसेल, तरी सेम गोष्ट करावी?
नाही, मग याच्यावरती तुमची मॅनेजमेंट, याच्यावरती कसं आहे की जो या सगळ्या प्रोग्रामिंगला मॅनेज करतोय तो मॅनेजर नेमका कुठे बसलेला आहे, त्याचं मॅनेजमेंटची स्पे स्पेस कुठे आहे.
हां. हम्म. हम्म.
ते जर साऊथ वेस्टमध्ये असतील आणि तिथून ते मॅनेजमेंट करत असतील तर निश्चितच त्यांच्या संकल्पसिद्धीला गती येईल.
हम्म.
इथे पुन्हा ते लॉ ऑफ the attraction आणि सगळं आहे.
हम्म. अट्रॅक्शन कम असेल.
तो कशासाठी काम करतोय, तर तो यासाठी काम करतोय की माझा माल सगळा संपला पाहिजे आणि ती स्पेस आहे north west, south west.
बाप. हम्म, संपलं पाहिजे. हम्म.
Actually याच्यात सगळ्या एटी वन पोर्शन्स आहेत, एक्क्याऐंशी भाग आहेत आणि या एक्क्याऐंशी भागाचं प्रत्येक भागाशी रिलेशन आहे.
ओ बापरे.
असं नाही की बा नॉर्थ ईस्ट चांगला आहे आणि तिथे पाण्याची टाकी आहे आणि आता आम्ही खूप चांगल्या पद्धतीने चाललोय, असं नाही होणार.
हं.
नॉर्थ ईस्टला वॉटर एलिमेंट आहे एकदम चांगलं, पण त्याबरोबर तुमचा साऊथ वेस्ट पण चांगला पाहिजे.
हं. हं. हं.
साऊथ वेस्ट मीन्स हळूहळू आपल्याला लक्षात येईल हे सगळ्या पुढच्या एपिसोडला की हे एक्क्याऐंशी भागाचं स्ट्रक्चर आणि त्यातलं गमक काय आहे, की नॉर्थ ईस्ट आणि साऊथ वेस्ट याचं रिलेशन खूप क्लोज आहे, हां चांगलं आहे.
हं, हं. हं. महत्वाचं आहे. हं.
आणि हे जेव्हा तुम्ही बॅलन्स करता तेव्हा नॅचरली तुम्हाला नॉर्थ वेस्टकडनं आउटपुट मिळतो, तुमचा सेल्स वाढायला लागतो.
मिळतो. बापरे! वाह, वाह, वाह! आणि असं वाटतं ना किती अ, एकत्रित आहे सगळं ना, म्हणजे मिरॅक्युलस वाटतं असं सगळं, की एका ठिकाणी आपण भरपूर मेहनत करत राहिलो अ, तरी वास्तूचा आधार घ्यावा लागतो, ऊर्जेचा आधार घ्यावा लागतो आणि पूर्णपणे ऊर्जेवरही डिपेंड राहून चालत नाही.
मॅजिकल हो हो. हो हो. हो. हो हो. हो. हे हो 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 हो.
आपली मेहनत सुद्धा कमी पडायला नको.
तर हे सगळं ट्यूनअप तुम्हाला करायचं आहे, काम पण तुम्हाला करायचं आहे, पण वास्तुशास्त्र तुम्हाला त्यातनं स्मूथनेस देतो, सपोर्ट करतं.
बरोबर. करायचंय. हं. स्मूथनेस देतो. हं. सर, आता वर्किंग स्पेसबद्दल भरपूर अ, खोलवर आपण गेलो. अ, वर्किंग स्पेसमधनं आपण जेव्हा ती लक्ष्मी कमवतो, ती लक्ष्मी उपभोगण्यासाठी जिथे आपण अ, उपयोग करतो त्याचा, ते म्हणजे आपलं घर, जिथे आपल्याला बरं वाटतं, जिथे अ, ती आपली स्पेस आहे. वर्किंग स्पेस तरी आपण बाहेर जात असतो, पण जिथे आपण राहतो अ, त्या ठिकाणी अ, वास्तू ऊर्जेचा गृहरचनेवर काय परिणाम होत असतो?
हो हो हो.
म्हणजे गृहरचना घर घेताना कशी असावी, ज्यामुळे वास्तू ऊर्जा या सगळ्या दिशा वगैरे हे सगळं अट्रॅक्ट होऊ शकेल?
घर हे मनुष्याला रिचार्ज करणारं सेक्शन आहे, स्टेशन आहे.
हो. हं, हं.
का तर घरामध्ये अन्न खाल्लं जातं, घरामध्ये विश्रांती घेतली जाते, घरामध्ये संवाद साधला जातो, घरामध्ये संकल्प सोडले जातात आणि घरामधूनच समृद्धी प्राप्त करण्याचं स्वप्न बघितलं जातं.
हं. हं. प्राप्त होते. हं.
आणि घर हे त्याचं इमोशनल म्हणजे त्याचं अगदी भावनात्मक त्याचं त्याच्याशी जोडलेलं आहे.
हं. जोडलेलं.
तर हे घर वास्तुशास्त्राप्रमाणे कसं असावं, तर निश्चितच त्याचं शास्त्रकारांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं, हा प्लॅनिंग केलेलं आहे.
प्लॅनिंग केलं पाहिजे. हं.
तर हे याच्यामध्ये तुमचं देवघराची व्यवस्थित व्यवस्था सांगितलेली आहे.
हं.
नंतर तुमचं स्वयंपाकघराची व्यवस्था सांगितली आहे, अर्थात किचनची व्यवस्था कुठे असावी, काय असावी, कशी असावी ते सांगितलेलं आहे.
हं.
त्याचबरोबर बेडरूम म्हणजे विश्रांतीची जागा कुठे असावी, त्याचबरोबर तुमच्या लिव्हिंग हॉल म्हणजे हॉल कसे असावे, तुमची बैठकीची जागा कशी असावी, तसंच तुमचा एंट्रन्स कसा असावा.
हं. हं.
आणि एवढंच नाही तर तुम्ही जागा निवडावी कशी, म्हणजे प्लॉट कशा पद्धतीने तुम्ही निवडावेत, म्हणजे पहिली जागा कशी निवडावी आणि नंतर तुम्ही तुमचा बंगलो, रो बंगलो किंवा अजून काय असेल तर ते फ्लॅट असेल तर ते कसं करावं.
हं. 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 फ्लॅट असू शकतो. हं.
आणि हे सगळं करत असताना याच्यामध्ये शंका किंवा कन्फ्युजन ठेवलंच नाही आहे.
हं, हं.
त्याने पूर्ण घराचं मेजर मॅप, म्हणजे त्याला आम्ही आमच्या शास्त्रामध्ये आय आणि व्याय म्हणतो किंवा लांबी आणि रुंदी म्हणतो.
हं, हं.
तर ती लांबी आणि रुंदी याचे प्रत्येकी नऊ भाग केले जातात आणि असेही नऊ भाग केले जातात.
हं.
हे टोटल भाग एक्क्याऐंशी म्हणून पदं म्हणतो आम्ही त्याला.
हं. असं.
तर ती एक्क्याऐंशी पदं आहेत आणि कुठल्या पदात कुठलं स्थान असावं, कुठलं एलिमेंट असावं, एवढं क्लिअर सांगितलेलं आहे.
हं.
तर अशी वास्तुरचना म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला पूर्ण दिनचर्येमध्ये लागतात तर ते वास्तुशास्त्राच्या वास्तुरचनेमध्ये त्याचा पूर्णतः आलेख किंवा पूर्णतः प्लॅन केलेला आहे.
हं. हं. हां. दिलेला आहे.
आणि तो जर आपण डिटेल्समध्ये सांगायचं म्हटलं तर मला वाटतं एक एक एपिसोड या सगळ्या गोष्टीला होईल.
हं. बाप! हं.
तर निश्चितच या सगळ्याचा वास्तुशास्त्रामध्ये समावेश आहे आणि त्याचा पूर्ण एकदम व्यवस्थित त्याचं असं आराखडा तयार केलेला आहे.
<chuckles> हं. वाह! हां. आराखडा तयार केलेला आहे.
हो,
आता तुम्ही विषय काढलाच आहे, तर मग मी तुम्हाला आवर्जून रिक्वेस्ट करेन, की आम्हाला आणि प्रेक्षकांना सगळ्यांना अ, पुढच्या एपिसोड्समध्ये एक-एक करून याचं विवेचन सुद्धा आपण करावं.
निश्चितच.
म्हणजे आम्हाला अ, एक्झॅक्टली कळेल, की गृहरचनेत एकेका खोलीत जर आपण शिरलो, तर तिथे काय-काय असावं, काय नसावं, जेणेकरून अ, आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि समाधान नांदेल. आपण ते तर करूच यात. पण सर मला अ, हे विचारायचं आहे, की आता तुम्ही गृहरचनेबद्दल बोललात, तर ओव्हरऑल बघताना आराखडा प्लॅन करताना अशी काही गोष्ट आहे का जी निषिद्ध असावी, जी जी करूच नये?
नाही, याच्यामध्ये एक बेसिक जी गोष्ट आहे म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये बऱ्याच वेळा असं पण अन अनुभवाला आलेलं आहे.
हं. हं.
आम्ही आता एवढं वर्ष काम करतोय तर अनुभवाला आलेलं आहे. तर फाईव्ह एलिमेंट्समधलं जे अग्नितत्व आहे, हे अग्नितत्व डिस्टर्ब झालं तर निश्चितच आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात किंवा त्याला लाईफमध्ये स्ट्रगल येते.
हं. भोगावे लागतात. बाप! हं.
जर आपला आग्नेय कोपऱ्यामध्ये साऊथ ईस्टमध्ये वॉटर टँक किंवा पाण्याचा मोठा स्रोत किंवा पाणी अशा गोष्टी जर आल्या तर निश्चितच ते तत्व बिघडतं आणि ते नसावं असं मला वाटतं.
हं. बाप! हं, हं.
हो,
आशा करतो की असंच मार्गदर्शन आम्हाला आमच्या प्रेक्षकांना कायम लाभत राहील म्हणून. अ, पण आत्तापुरतं आपण इथे परत विश्रांती घेऊयात आणि अ, जसं मी तुम्हाला रिक्वेस्ट केली की पुढच्या एपिसोडमध्ये आपण हळूहळू प्रत्येक घराच्या प्रत्येक ॲस्पेक्टवर आपण जर मार्गदर्शन केलं तर आम्हाला खूप ते उपयुक्त ठरेल.
ओके.
पण जाण्याआधी अ, सरांना एक पुन्हा एक रिक्वेस्ट आहे की एखादी टिप ऑफ the day जर द्यायची असेल तर प्रेक्षकांना आपण काय द्याल?
ज्यांना आपला बंगलो किंवा रो हाऊस किंवा फॅक्टरीज आहेत त्यांनी नॉर्थ ईस्टच्या कॉर्नरला किंवा नॉर्थ ईस्टच्या स्पेसमध्ये वॉटर टँक जर केली तर ते तुम्हाला खूप इफेक्टिव्ह होईल, खूप आउटपुट देईल. आणि ज्यांना टँक बनवणं शक्य नाही आहे त्यांनी नॉर्थ ईस्टच्या कॉर्नरला नुसतं पाण्याचं पिक्चर्स किंवा नुसतं पाण्याचे बाउल्स जरी ठेवले आणि रोटेड पाणी ठेवलं, अर्थातच कारंजा वगैरे असं, तर त्याचे परिणाम तुम्हाला एकदम चांगले अ, अनुभवायला येतील आणि अ, त्याचा अनुभव तुम्ही घ्या आणि निश्चितच तुम्हाला त्यातनं समाधान आणि सुख प्राप्त होईल आणि तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला, अपॉर्च्युनिटी यायला तुम्हाला ते कारण होईल.
हं.
तर निश्चितच आपण सगळ्यांनी अ, ह्या वॉटर एलिमेंटचा उपयोग करून आपल्या अ, वास्तूमध्ये त्याचा उपयोग करून आपल्या समृद्धीला कारण करा.
वाह! मंडळी, आता सरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही वॉटर टँकमध्ये बदल करालच, पण तुम्हाला तुमच्या नॉलेजच्या टँकमध्ये जर अजून भर पाडायची असेल तर भेटूयात पुढच्या भागात, कारण पुढच्या भागात आम्ही डिस्कस करणार आहोत एंट्रन्स कसा असावा आणि हॉलमध्ये काय बदल करावे जेणेकरून घरात सुख, समृद्धी आणि शांती लाभेल. भेटूयात पुढच्या भागात.